नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. पीएम स्वनिधी योजनेचं पुनर्गठन करून योजनेला 2030 पर्यंत मुदतवाढ देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. जागतिक बाजारपेठेत अव्वल राहण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मराठा आरक्षणाबाबत सरकारसोबत चर्चेला मनोज जरांगे पाटील यांची सशर्त संमती. गणेशोत्सवाला सर्वत्र उत्साहात प्रारंभ. आणि लातूर जिल्ह्यात जोरदार पाऊस. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांसाठी आज येलो अलर्ट जारी. आता सविस्तर बातम्या. पीएम स्वनिधी अर्थात पंतप्रधान पथविक्रेते आत्मनिर्भर निधी योजनेचं पुनर्गठन करून या योजनेला 31 मार्च 2030 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. काल नवी दिल्लीत झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. 50 लाख नवीन लाभार्थ्यांसह 1 कोटी 15 लाख लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं उद्दिष्ट निर्धारित करण्यात आलं आहे. पुनर्गठित योजनेअंतर्गत कर्जाचा पहिला हप्ता 10,000 रुपयांवरून 15,000 रुपये तर दुसरा हप्ता 20,000 रुपयांवरून 25,000 रुपये करण्यात आला आहे. तिसरा 50,000 रुपयांचा हप्ता कायम ठेवण्यात आला आहे. या योजनेसाठी 7,332 कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आली आहे. योजनेची व्याप्ती टप्प्याटप्प्यानं वाढवली जाणार असून या लाभार्थ्यांमध्ये डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी 1,600 रुपये कॅशबॅक रोख परतावा प्रोत्साहन देण्यालाही मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. छत्तीसगड राज्याचा सीमावर्ती भाग असलेल्या भामरागड तालुक्यातल्या कोपरशी गावानजीकच्या जंगलात काल पोलिसांशी झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार झाले. मृतांमध्ये एक पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे. दरम्यान छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात काल 30 नक्षलवाद्यांनी पोलीस आणि केंद्रीय सशस्त्र दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आत्मसमर्पण केलं. त्यांच्यापैकी 20 जणांवर एकंदर 81 लाख रुपयांचं बक्षीस होतं. जागतिक बाजारपेठेतल्या स्पर्धेत अव्वल राहण्यासाठी तसंच वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता ज्या ज्या सुधारणा आवश्यक आहेत त्या करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. काल मुंबईत वार्ताहरांशी बोलताना त्यांनी ही बाब नमूद केली.
वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता, वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही वॉर रूम उघडली आहे. 100 रिफॉर्म्स करायचं आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातून आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे, लॉजिस्टिक्सची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत, आपले जे उत्पादनं आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे. याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करणार आहोत.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मुंबई पोलिसांनी सशर्त परवानगी दिली आहे. जरांगे यांना फक्त एका दिवसासाठी आणि जास्तीत जास्त 5000 आंदोलकांसह आझाद मैदानावर सकाळी 9 ते संध्याकाळी 6 दरम्यान आंदोलन करता येईल, असं मुंबई पोलिसांनी कळवलं आहे. दरम्यान, मराठा आरक्षणाबाबत सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करण्याची तयारी जरांगे यांनी दाखवली आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्याला दूरध्वनीवरून चर्चेसाठी आमंत्रण दिल्याचं सांगत ही चर्चा सर्वांसमोर करण्याची अट त्यांनी ठेवली. हे आंदोलन शांततेत होईल, असंही त्यांनी आश्वस्त केलं. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात काल हा मोर्चा जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी इथून मुंबईकडे रवाना झाला. मराठवाड्यातले नागरिक या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा येत्या 8 सप्टेंबरपर्यंत पाळला जात आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी ही माहिती दिली. या पंधरवड्यात आरोग्य उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, स्वयंसेवी संस्था आणि शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून जनजागृतीपर माहिती अभियान चालवलं जात आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. गणेशोत्सवाला काल सर्वत्र मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. घरोघरी सकाळच्या सुमारास गणेशाची विधिवत प्रतिष्ठापना झाली. दुपारनंतर सार्वजनिक गणेश मंडळांनी ढोल ताशाच्या निनादात मिरवणुका काढून गणरायांची मंडपात स्थापना केली. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मुंबईत राजभवनात गणरायाची प्रतिष्ठापना करून देशवासियांना गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत आपल्या शासकीय निवासस्थानी गणेशाची स्थापना केली. राज्यावरच्या संकटांचं निवारण करण्याची प्रार्थना आपण गणरायाकडे केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
हे पर्व अत्यंत महत्त्वाचं पर्व आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहे, ते आपले विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर, आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवोत, अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो.
छत्रपती संभाजीनगरचं ग्रामदैवत श्री संस्थान गणपती मंदिरात गणरायाची स्थापना करून गणेशोत्सवाला प्रारंभ झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, दुग्धविकास मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर भागवत कराड यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यात देगलूर इथं पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची स्थापना करण्यात आली. पेठ अमरापूर गल्लीत कोरलेपवार कुटुंबियांनी हातानं तयार केलेल्या मातीच्या मूर्ती घरोघरी विराजमान होतात.
गेल्या 100हून अधिक वर्षापासून जोपासल्या जात असलेल्या या परंपरेबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वार्ताहर.
या मूर्तीला देगलूर येथील बहुतांश कुटुंबियांची मागणी आहे. परंपरागत पद्धतीनं मातीनं बनविलेल्या श्री गणेशाच्या मूर्ती घरोघरी विराजमान केल्या जातात. यासाठी कुंभार कुटुंबियांना आपल्या घरातील लाकडी पाट आणून दिला जातो. त्या लाकडी पाटावरच श्री गणेशाची सुबक आकर्षक मूर्ती तयार करून त्या कुटुंबियांना परत दिली जाते. ही मूर्ती घरी नेऊन तिची भक्तिभावाने प्रतिष्ठापना केली जाते. या कुंभार कुटुंबियांकडून तयार करण्यात आलेल्या श्री मूर्तींना विशेष मानाचं स्थान आहे. देगलूरच्या अनेक कुटुंबियांनी ही परंपरा आजही कायम ठेवली आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी अनुराग पोवळे, नांदेड.
बीड जिल्ह्यात यंदा 1762 सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये गणेश स्थापना झाली आहे. गेल्या वर्षी 288 गावात एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवण्यात आली होती. यंदा या संख्येत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. लातूर शहरासह जिल्ह्यात ठिकठिकाणी गणरायाचं मोठ्या जल्लोषात आणि ढोलताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. गणेश मूर्ती घेण्यासाठी लहान मुलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. यंदा चांगला पाऊस झाल्यानं नागरिकांमध्ये, प्रामुख्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. धाराशिव जिल्ह्यात उमरगा इथल्या शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयात पुस्तक वाचणाऱ्या गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. उमरगा लोहारा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते काल या गणेशाची आरती करण्यात आली. वाचनालयाचे संस्थापक शीतल चव्हाण यांनी या संकल्पनेबाबत अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
दरवर्षी गणेशोत्सवाला आम्ही पुस्तक वाचणारा गणपती बसवतो. याच्या मागचा उद्देश असा आहे की भारतीय संस्कृतीमध्ये गणपतीला बुद्धीचा देव म्हणून गणलं जातं आणि म्हणून या गणेशोत्सवाच्या माध्यमातून वाचन संस्कृतीचा जागर आम्ही दरवर्षी करतो. शिवाय या गणपतीला प्रसाद म्हणून लोकांनी पुस्तकं द्यावीत अशा प्रकारचं आवाहन आम्ही करतो आणि ही मिळवलेली पुस्तकं समाजामध्ये सगळ्यांना वाचनासाठी उपलब्ध आम्ही करून देत असतो. अशा प्रकारची ही संकल्पना आहे.
हिंगोली शहरासह जिल्ह्यात भर पावसात गणेशाचं उत्साहात स्वागत झालं. काल सकाळपासूनच सर्वसामान्य नागरिकांसह सार्वजनिक मंडळांची गणपती मूर्ती नेण्यासाठी लगबग सुरू होती. नवसाला पावणारा गणपती अशी ओळख असलेल्या चिंतामणी गणपतीची शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यात राणी उंचेगाव इथल्या ग्रामीण गृहनिर्माण विभागाच्या कंत्राटी अभियंत्याला 30,000 रुपये लाच घेताना काल रंगेहात पकडण्यात आलं. विलास कनोजे असं या अभियंत्याचं नाव असून प्रधानमंत्री आवास योजनेच्या 40 लाभार्थ्यांना योजनेचा दुसरा हप्ता देण्यासाठी त्यानं 40,000 रुपये लाच मागितली होती. हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त कालपासून छत्रपती संभाजीनगर इथल्या एमजीएम विद्यापीठात आंतरशालेय तसंच आंतरमहाविद्यालयीन 2 दिवसीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये जलतरण, बुद्धिबळ तसंच नेमबाजी स्पर्धांचा समावेश आहे.
लातूर शहरासह जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. मांजरा प्रकल्प क्षेत्रातही मोठा पाऊस झाल्यानं धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आले असून 5241 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. रेणापूर मध्यम प्रकल्प 87% भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरण कोणत्याही क्षणी पूर्ण भरण्याची शक्यता आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणाचा जलसाठा सुमारे 99 टक्क्यांवर पोचला आहे. धरणात 37,727 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक सुरू असून धरणाचे 18 दरवाजे 2 फुटानं उघडून 37,728 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग करण्यात येत आहे. हवामान. मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यांसाठी आजपासून 2 दिवस हवामान विभागानं पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांसाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पीएम स्वनिधी योजनेचं पुनर्गठन करून योजनेला 2030 पर्यंत मुदतवाढ देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. जागतिक बाजारपेठेत अव्वल राहण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि गणेशोत्सवाला सर्वत्र उत्साहात प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.